नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक वाटी तांदळाचं पीठ आणि पाणी ह्यापासून एक मस्तपैकी अशी भन्नाट रेसिपी बनवतोय, जी रेसिपी अगदी मस्त कुरकुरीत आणि त्याबरोबरच काही वेळातच बनेल अशी छानपैकी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मग संध्याकाळच्या हलक्या फुलक्याच्या भुकेसाठी नक्कीच बनवू शकता. अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी तेलामध्ये होणारी अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघा मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीनं आपण तांदळाचं पीठ घेतलं त्यानंच मी पाणी पण घेतले, पण पाण्याचं प्रमाण जे आहे ते अजिबात फिक्स नाही आहे. पुढे रेसिपीमध्ये तुम्हाला कळेलच की आपण ह्या रेसिपीमध्ये पाण्याचा वापर किती केलेला आहे. सुरुवातीला हे तांदळाचं पीठ आता मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं त्यानंच मी पाणी पण घेते. सुरुवातीला एक वाटी पाणी मी घालून घेतलं आणि त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवलंय. आता पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होऊ नयेत अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुमच्या जर पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होत असतील तुम्ही हे पीठ आणि पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला एक छान अशी गुरकी देखील फिरवून घेऊ शकता, जेणेकरून पिठाच्या अजिबात गाठी होणार नाहीत. तर शिल्लक राहिलेलं पाणी देखील मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि पुन्हा बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरामध्ये खूप कमी साहित्य असतं, त्यावेळी काय बनवायचं हे देखील कळत नाही. अशा वेळी तुम्ही अगदी कमी साहित्यामध्ये देखील ही रेसिपी नक्की बनवू शकता. आता बघा हे पीठ खूप घट्ट झालं होतं, त्यामुळे मी पुन्हा दुसरी वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतले. ते पण पाणी आता आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओज आले नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता पुन्हा बघा इथं मी तिसरी वाटी पाणी घेतले आणि ह्यातलं अर्धी वाटी पाणी वापरलं आणि अर्धी वाटी मी पाणी शिल्लक ठेवले. आता बघा हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जे बॅटर आहे ते अगदी पाण्यासारखं पातळ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं परफेक्ट असं हे बॅटर तयार झालंय. तर मला बरोबर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी आणि अर्धी वाटी इतकं पाणी म्हणजेच अडीच वाट्या पाणी याच्यामध्ये लागलेलं आहे. तुमच्या पिठाच्या प्रमाणावरती देखील पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील होऊ शकतं. फक्त लक्षात ठेवा हे पीठ आहे ते आपल्याला पातळसर असं भिजवून घ्यायचं, जेणेकरून आपली रेसिपी पण अगदी कुरकुरीत आणि अगदी मस्त बनेल. अशी छान रेसिपी बनवण्यासाठी हे पीठ अशा पद्धतीनं पातळसर होणं खूप गरजेचं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरे घातलेत. जिऱ्याचा फ्लेवर खूप छान लागतो ह्यामध्ये, त्यामुळे मी जिऱ्याचा वापर केलाय. त्यानंतर एक मीडियम साईजचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरल्या. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरली. आता हे सगळे जिन्नस पुन्हा चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर नको असेल तुम्ही याच्यामध्ये कांदा देखील स्किप करू शकता, फक्त मीठ आणि जिरं वापरून देखील ही रेसिपी बनवू शकता. खूपच कुरकुरीत आणि अगदी तशीच बनते. फक्त मी याच्यामध्ये भरपूर छान टेस्ट यावी म्हणून मी कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची वापरली, पण ते तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही वापरलं तरी देखील चालू शकेल.
आता बॅटर बघा अगदी मस्तपैकी असं कलरफुल असं बॅटर मस्तपैकी तयार झालंय. हे बॅटर अजिबात आपल्याला रेस्ट वगैरे करण्याची गरज नाही आहे. बॅटर तयार झालं की आपण लगेचच ही रेसिपी बनवायला सुरू करणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी एक नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला मोठा गॅस ठेवून मस्तपैकी तापवून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, पहिली रेसिपी करते वेळी आपल्याला भरपूर जास्त तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा जे बॅटर आहे ते तळातून छानपैकी हलवून घ्यायचं आहे, कारण जे पीठ आहे ते तळाशी जाऊन बसतं आणि पाणी वर येतं. तसं होऊ नये म्हणून मी पुन्हा पीठ मस्तपैकी हलवून घेतलं आणि त्यानंतर अशा पद्धतीनं तव्याच्या कडेनं हे बॅटर घालून घेतलं. गॅस मोठा असेल आणि बॅटर पातळ असेल तर याला मस्तपैकी अशी छान जाळी पडते. हे पूर्णपैकी छानपैकी ghavan घालून झालं की त्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम करून घ्यायचा आणि आता अगदी छानपैकी आपल्याला तीन ते चार मिनिटं हे कुरकुरीत होईपर्यंत अगदी ठेवून द्यायचं आहे. तीन ते चार मिनिटात तुम्ही बघू शकता अगदी कडा पण मोकळा झालेला आहेत आणि जाळी पण खूप छान पडले. आता वरून बघा थोडंसं तेल आणि कडेनं पण मी तेल टाकून घेतलं. अगदी मस्त कुरकुरीत असं आपलं हे ghavan जे ते तयार झालेलं आहे. बऱ्याचदा आपल्याला भाकरी चपाती करायचा कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही मस्तपैकी असं हे तांदळाच्या पिठाचं कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी तेलात होणारी रेसिपी नक्की बनवू शकता. कोणतीही चटणी किंवा भाजी देखील करण्याची गरज नाहीये, तुम्ही हे नुसतं देखील खाऊ शकता. अगदी मस्त झालेलं आहे. पुन्हा एक ghavan बनवून दाखवते. पुन्हा तव्याला छानपैकी तेल लावून घेतलं, गॅस मोठा ठेवला आणि बॅटर पुन्हा तळातून हलवून घेतलं आणि त्यानंतर तव्याच्या कडेनं आता आपण हे ghavan घालून घेणार आहोत. तुम्ही हवं तर याला चटणी किंवा भाजी देखील करू शकता, पण बऱ्याचदा आपल्या स्वयंपाकाचाच कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही अशी एकच रेसिपी बनवलीत ना तरी नुसती देखील खाऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण तिखटासाठी मिरची वगैरेचा वापर केलेला आहे, त्यामुळे पुन्हा कशाचीच गरज नाहीये. आता हे बॅटर घालून झालं की गॅस मध्यम करून घेतलं आणि छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत हे ghavan आपण मस्तपैकी तव्यावरती ठेवून द्यायचं. अगदी काही मिनिटात बनतात. त्याबरोबरच एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये साधारणपणे नऊ ते दहा हे धिरडे आरामात बनतात, त्यामुळे तुम्ही ही पोटभरीची रेसिपी नक्कीच बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, नाही तर तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. बघू शकता अगदी मस्तपैकी क्रिस्पी आणि जाळीदार, कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो दही न वापरता अगदी मस्तपैकी हे कुरकुरीत आपली ghavan तयार आहेत. नुसती किंवा दह्यासोबत टोमॅटो केचप तुम्ही कशासोबत ही रेसिपी सर्व करू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.